संगमनेर तालुक्यातल्या जोर्वे गावातील ग्रामस्थांनी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विखे पाटील परिवार तसेच सरपंच प्रीती गोकुळ दिघे यांच्यावर जे प्रेम दाखवलंय ते प्रेम आम्ही कधी विसरणार नाही आणि या जोर्वे गावाच्या विकासासाठी कधीही निधी कमी पडू देणार नाही, ही माझी जबाबदारी आहे, असा विश्वास माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांनी व्यक्त केला. तालुक्यातल्या जोर्वे येथील श्री दत्त मंदिर प्रांगणात भाजप आश्वी मंडलाध्यक्ष गोकुळ दिघे आणि सरपंच प्रीती दिघे यांच्या संकल्पनेतून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात डॉक्टर विखे पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, कोल्हेवाडीच्या सरपंच सुवर्णा दिघे, रहीमपूरच्या सरपंच सविता शिंदे, कनकापूरच्या सरपंच ज्योती पाचपिंड, मालोंजेच्या सरपंच सुवर्णा घुगे आदी महिला मान्यवर उपस्थित होत्या. डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली जोर्वे गावाचा सर्वांगीण विकास झालाय. या मतदारसंघातील प्रत्येक गावातील महिला सुरक्षित राहाव्यात यासाठी गावच्या प्रवेशद्वाराजवळ छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचा युवकांनी पुढाकार घेतला असून या उपक्रमाला पूर्ण पाठिंबा देण्यात येईल. मी स्वतः या कामात लक्ष घातलंय. तुम्ही जागा द्या, स्मारक मी उभारतो, हा माझा जोर्वे ग्रामस्थांना दिलेला शब्द पूर्णत्वास जात आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. पालकमंत्री विखे पाटील आणि परिवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचं आवाहन करत आमची संपूर्ण ताकद तुमच्या आणि तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी लावणार आहोत, असंही त्यांनी म्हटलंय.
आज जोर्वे गावामध्ये आयोजित असलेल्या या होम मिनिस्टर कार्यक्रमाला जोर्वे, कोल्हेवाडी, रहीमपूर, मनोली, उमरी, ओझर, कनोली, कनकापूर, पिंपरणे, आंबोरे, मालुंजे व पंचकृषीमधून आलेल्या तमाम आमच्या माता भगिनी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सन्माननीय खताळताई, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे माझे सहकारी माननीय गोकुळजी दिघे, माननीय प्रीतीताई दिघे, उपस्थित असलेले सर्व आमचे परिसरातल्या गावातील सन्माननीय सरपंच, आलेल्या सर्व गावातील ग्रामस्थ, पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आपण सगळ्यांनी एवढा मोठा प्रतिसाद या आयोजकांना दिला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे प्रेम आपण सातत्याने दाखवलेलं आहे, आमच्या सरपंचांवर दाखवलं, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर दाखवलं, विखे पाटील परिवारावर दाखवलं, या सगळ्यांच्या वतीने तुमचा हा भाऊ डॉक्टर सुजय हा शब्द देतो की तुम्हाला कधीही कुठलाही निधी कमी पडू देणार नाही. ही माझी जबाबदारी आहे. ना यापूर्वी कधी कमी पडलंय, ना या भविष्यात कधी काही कमी पडणार. महिला ज्या मागतात त्यांना ते मिळतं. तुम्ही म्हटले पंढरपूर तुळजापूरला जायचं, तिथेही जाऊन आलात. तुम्ही म्हटले प्रदीप मिश्रांना आणा, त्यांनाही घेऊन आलो. पुढच्या वर्षामध्ये परत कुठेतरी फिरायला नेतो, काळजी करू नका. जोपर्यंत मी आहे, आम्ही हा पूर्ण परिवार, समोर बसलेला प्रत्येक आलेला व्यक्ती हा आमच्या घराचा आहे, आमच्या कुटुंबाचा आहे, या भावनेतून आम्ही काम करतो. आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज जोर्वे गावाचा जो विकास झालेला आहे, आज जोर्वे गावाच्या सुरुवातीलाच आतमध्ये आल्या आल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण उभारतोय आणि मला विश्वास आहे की हे काम प्रत्येक गावामध्ये व्हावं आणि ज्या ज्या गावांमध्ये वेशीवर असेल, गावाच्या सुरुवातीला जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जाईल त्या प्रत्येक गावाची महिला सुरक्षित राहील या भावनेतून आमच्या युवकांनी हा पुढाकार घेतला आणि माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून या पुतळ्याचं निर्माण या ठिकाणी होतंय. मी फार वेळ घेत नाही. आपण सर्वजण आलात, आपल्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद असंच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीशी उभं राहू द्या, आमच्या परिवाराच्या पाठीमागे उभं राहूया आणि आम्ही आमची सगळी ताकद हे आपल्या आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी लावत राहू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आयोजकांचे परत एकदा मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत भाजप आश्वी मंडलाध्यक्ष गोकुळ दिघे यांनी केलं, तर आभार भाजप महिला मोर्चा अध्यक्ष मनीषा वरपे यांनी मानले. कार्यक्रमासाठी जोर्वे जिल्हा परिषद गटातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या स्पर्धेत पैठणीच्या मानकरी ठरल्या प्रथम क्रमांक स्कूटी दुचाकी गाडीच्या मानकरी ठरल्या उमरी बाळापूरच्या सोनाली सारबंदे, द्वितीय क्रमांकाच्या फ्रीजच्या मानकरी ठरल्या उमरी बाळापूरच्या पुष्पा खेमनार, तृतीय क्रमांक LED टीव्हीच्या मानकरी ठरल्या क्रमांक 3च्या मानकरी रहीमपूरच्या सोनाली शिंदे, तर चतुर्थ क्रमांक गिरणीच्या मानकरी ठरल्या जोर्वेच्या सुनीता मोरे, पंचम क्रमांक शिलाई मशीनच्या मानकरी जोर्वेच्या मनीषा इंगळे ठरल्या असून सहावा क्रमांक सायकलच्या मानकरी उमरी बाळापूरच्या मीनाक्षी भुसाळ यांनी जिंकले आहे. तर मिक्सर, पाणीजार आणि पैठणी अशी विविध आकर्षक बक्षिसंही जिंकण्याचा आणि खेळाचा मनमुराद आनंद सर्वच महिला भगिनींनी घेतलाय.
सासर, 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 आ आ ताई सासर, सासर, आ माहेर. असं काय? काय पुढं काय? माहेर ना जायचं ना? माहेर नाही जायचं?
नाही.
नाही ना?
सासरी.
पिक्चर येण्याआधी येतो पिक्चरचा ट्रेलर, पिक्चर येण्याआधी येतो पिक्चरचा ट्रेलर. तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचे अमोल भाऊ बनले संगमनेर तालुक्याचे जायंट किलर.
असावा सौंदर्याचा घास असावा सुखाचा, गोकुळरावांचं नाव घेते, आशीर्वाद असावा सर्वांचा.
थांबला होता गावचा विकास, साचला होता कचरा, गोकुळ भाऊंनी फिरवलं वारा, विखे पाटलांनी दिला आसरा. गोकुळ भाऊंनी फिरवलं वारा, विखे पाटलांनी दिला आसरा. सचिवांचं नाव घेते, कमळालाच मतदान करा.
येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.